नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातले तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती सिल्लोड, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहमदनगर, आवक आलेली होती पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर लासलगाव, कमीत कमी दर सहा हजार आठशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये. त्यानंतर दोंडाईचा जास्तीत जास्त दर होते सात हजार चारशे रुपयापर्यंत, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर भोकर बाजार समिती, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, पाचशे दहा क्विंटल आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. मित्रांनो, राज्यातील सर्वाधिक तुरीचे बाजारभाव कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेले असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सी रिसोड, कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतर कुर्डवाडी एक्कावन्न क्विंटल आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे मानोरा, एकसष्ट क्विंटल आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंधरा रुपये. त्यानंतर मुरुम बाजार समिती साडेसातशे क्विंटल आवक, कमीत कमी दर होते सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे शेहेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती तीस क्विंटल फक्त, कमीत कमी दर मिळालेले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार चारशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चोपडा, जळगाव जिल्हा, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे एक रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे बासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर वाशिम अनसिंग, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जिंतूर, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे शहात्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपयापर्यंत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तुरीचा वाण पांढरा, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे बावन्न रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.